आता आम्ही आलो वणीच्या बस स्टॉपला आणि उभा राहा उभा. आणि ना खूप पाऊस चालू आहे बापरे.
अय्या, हे बघा माझे पाय दुखायला लागले, ते नाही व्हायला लागले.
खूप पाऊस चालू आहे ना, आम्ही पावसातच आलो. आज थोडा भिजला आहे इथून आम्हाला मग पुणे बसमध्ये जाणार आहे आम्ही. तर मी निघाले आता, एकच दिवस थांबले होते आणि घरी काही जास्त शूट केला नाही, कारण की लाईट पण जायची यायची आणि घरी बऱ्याच मी तयारी पॅकिंग करू लागले ना, त्याच्यामध्ये मग माझा वेळ गेला, म्हणून मी काही शूट केलं नाही जास्त. चला आता बसमध्ये बसेल मग बोलते तुमच्याशी. चालू आहे इकडे हा ना. तर आता ना भत्ता घ्यायचा होता आम्हाला, काल पण पावसामुळे पप्पा गेले नाही. भेळ भेळी ती खूप छान असते, एकदम फेमस, तर ती घ्यायची होती. पप्पा गेले, पाऊस येते पण पप्पा म्हणता बघतो मी आता इथे, आणि बसला वेळ आहे ना म्हणून मग गेले घ्यायला. आणि बघते आणि ब जास्त काही घेतलं नाही ह्यावेळेस, रोज थोडंफार, कारण की ना खूप पाऊस चालू आहे, तांदूळ वगैरे घ्यायचे होते मला, तर कॅन्सल केलं मग ऐन ऐन टायमाला आम्ही. आता प अजून जवळजवळ तीस एक मिनटं थांबावं लागेल मला इथे. ते ना मला थंडी वाजते एकदम, है ना आदू? आदूला तर बनियन, टी शर्ट, शर्ट, जॅकेट एवढं घातलंय एकत्र, है ना?
त्याच्यामुळे मला थंडी नाही वाटते.
हा ना.
आणि दोन पॅन्ट खाली.
<laughs> आणि ना इतकी पाऊस इतका पडतोय ना जब्बर, हे ओलं होऊन गेलं आधीच. पाऊस चाललाय खूपच.
तुला काय पिंक आहे वाटतं.
आणि काय
पिंक.
तर हे वणीचं बस स्टॉप आहे आणि मी आम्ही इथं ना सकाळी पावणे नऊ वाजताच इथं आलो, पण इथं पाहू शकता किती अंधारलेलं आहे. आता चला बस मला मिळेल डायरेक्टली पुण्याची आहे, तर मी बसल्यावर बोलते. तर ही पुण्याची बस मला मिळालेली आहे आणि सीट पण मिळाले पुढे एक नंबरलाच आम्ही बसलो, कारण की खूप पाणी पावसाचे ना असं ओलं ओलं नाही चांगलं वाटत, म्हणून मग आम्ही मस्त बसलो आद्विक आणि मी. आणि छान आता प्रवास आमचा होईल. आणि हे तुम्हाला दाखवते, तर हा इंडियन मोम युरोप आहे ना, तिथं हा हाच तो भाजीपाला मार्केट आहे. तर ती इथं बाजार करत असते. तर खूप मोठा भाजीपाला मार्केट आहे, खूप फ्रेश भाज्या ह्या मार्केटमध्ये येतात. हा नाशिक रोडचा पूल आहे ना, नाशिक रोड, तर त्या पुलाखाली हा बाजार भरतो. तर इतकं आज पावसाचं म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये मध्ये पाऊस ऊन पाऊस ऊन चालूच होता, अक्षरशः ना कंटाळा आला होता आज. आणि मी एकच दिवस घरी राहिले, लगेच मला यावं लागलं पुण्यासाठी, कारण की मला पण रजा नव्हती, आद्विकची पण स्कूल आणि दीदी तर घरीच थांबली होती, त्याच्यामुळे मग मी दो एकच दिवस थांबले, म्हणजे जायचा एक दिवस आणि एक दिवस थांबायचा आणि लगेच निघाले मी.
तर चला मी आता पुढे दाखवतेच. आता हे संगमनेर आहे. संगमनेरला पण इतकी गर्दी होती अक्षरशः, म्हणजे ना काय झालं, गणपती बसणार आहे तर म्हणून बऱ्याचशा गाड्यांना मुंबईला दिल्या आणि इकडच्या सर्व बाकी ठिकाणाच्या गाड्या बंद करून टाकल्या, बसेस वगैरे, म्हणून खूप गर्दी होती. आणि तुम्ही पाहाल तर इतका छान नाशिक पुणेचा हा घाट आहे. तर हा घाट आता पहिल्यासारखा तर नाही राहिला, पण हा घाट इतका सुंदर आहे ना, इतकं हिरवळ, इतकं छान वाटतं ना या घाटामध्ये ना, इतकं भारी वाटतं. जर आपण कारने वगैरे प्रवास करून ना फोटोशूट करायला तर इतका भारी ना हा घाट, तर खूप छान वाटतं. तुम्ही पाहू शकता इथली ग्रीनरी, इथलं छान व्ह्यू मस्त आहे. तर इतकं भारी वाटत होतं आम्हाला दोघांना. आणि आद्विकचे आद्विक पण त्याला काय झालं, एकच दिवस होतो पण तिथं इतकं थंड वातावरणामुळे त्याला सर्दी झाली, शांत बसून होता. आणि त्याला मी ना अक्षरशः बनियन, शर्ट, जॅकेट म्हणजे टी शर्ट पण आतमध्ये असे घालून दिलेलं होतं, चार चार हो घातलेलं होतं, एवढा गारवा होता वणीला त्याच्यामुळे मग. आणि इथं छान मस्त त्रास अजिबात देत नाही तो, मस्त बसतो. आणि जाताना येताना अजिबात त्यांनी काहीच खायला बाहेरचं हे घेते घे बोललाच नाही, कारण की त्याला बाहेरचं नकोच होतं, ह्यावेळेस नाहीच तो बोलला. तर असं आहे. तर इथं आम्ही जेवायला थांबलेलो आहे. तर ते फाउंटेन तुम्हाला मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, ते हॉटेल पूर्ण शूट केलं होतं आद्विक आणि मी इथं जेवण करतो, टिफिन आणलेला होता. नंतर मग मी त्याला खायला घेतलं आणि आता बसने गेलं. इथला इतका छान व्ह्यू तुम्ही पाहू शकता, ते इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि आता बसने गेलं असतं तर आम्ही आता बसमध्ये बसतो आणि जातो.
कुठे उतरणार होती?
अं, ड- काय ते नारायणगाव, कोणतं तरी गाव.
आहे नारायणगाव का?
तर मी आणि आद्विक आलो पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये येताच मग शिवाजीनगरला उतरलो आणि लगेचच मी दोनच बॅग होत्या माझ्याकडे, म्हणून मी सिटी बसनेच आले. तर म्हटलं सिटी बसने कसं तीसच रुपये लागतील ना, असे ना शिवाजीनगर ते धानोरी ना तर डायरेक्ट दोनशे रुपये घेता रिक्षाचे, म्हणून मग मी सिटी बसमध्ये आले. चला मी घरी जाऊन बोलते तुमच्यासोबत. तर जस्ट मी घरी आले आणि आले पण मी सिटी बसने आले, कारण की दोनच बॅगा होत्या आणि जर मी रिक्षा केली असती ना ऑटो तर दोनशे रुपये चालले जाता वाकडेवाडीपासून धानोरीमध्ये यायला. तर म्हटलं मग एवढे दोनशे रुपये कशाला वाया घालवायचे, तर मी सिटी बसने आले आणि थोडंफार साहित्य सामान आणलेलं आहे. साड्या वगैरे मी नंतर दाखवेल, मम्मीने मला साडी दिली ते. तर याच्यात आहे कुरडई पापड ते आहे याच्यामध्ये, हा करटुले. तर ही रानभाजी आहे करटुले, इतकी छान लागते ना रानभाजी, खूप छान. तर मी पप्पांनी ना मला मस्त फ्रेश रानभाजी, चाईचा मोहर, तर हे करटुले तुम्हाला माहितीच असतील, तर हे रानातले करटुले असतात, इतके छान आणि हे खायला पाहिजे हे करटुले. तर मी हे पप्पांनी मला हे आणून दिले होते, एकदम मस्त रानातले असतात हे. त्याच्यानंतर हा चाईचा मोहर इतका छान लागतो ना, तो एकदम रा जंगलामध्येच भेटतो. चाईचा मोहर म्हणजे भाजी ती चाईचा मोहर, तर असा असतो तो. तर हा चाईचा मोहर असा असतो. तर ही भाजी ना खूप छान असते, ही चाईचा मोहर इतका छान असतो ना, तर तो आणून दिला होता पप्पांनी मला. तर तो परत मम्मीने मग मला हे मनुके, आपले घरचे मनुके आहे ते. त्याच्यानंतर थोडं राजमा दिला, मम्मी काही करणार नव्हती राजमा, तर मम्मी म्हणे तूच घेऊन जा आता, तर राजमा घेऊन आलेली आहे. तर दीदीला राजमा चावल खायचं होतं ना दीदी, तर बघाल मम्मी गणपतीच्या दिवशी ना राजमा चावल आणि भाजी ती मिक्स भाजी असेल ती बनवणार, चपात्या बनवणार, काहीतरी राजमा चावल असं बघू. त्याच्यानंतर मग मेथीची भाजी पण आणली होती, तर मग म्हणे घेऊन जा मेथीची भाजी ना, कधीची नाही खाल्ली मेथीची आम्ही पण. तर इतकी छान होती गावरानी एकदम, असं छोटे छोटे पानं पाहू शकता, निवडून दिलेली मम्मीने ती. थोडं लिंबू टाकून आणले, म्हटलं चाल चल लागतील तर लिंबू, थोडेसे तांदूळ घेऊन आले लगेच वरच्यावर. माझ्या भाऊने मला तिकडनं हे यांना हे आणलं होतं, हे कसले आहे का पिचको ना, पिचको म्हणजे सॉस सारखं आहे, ऑरेंज फ्लेवरचं आहे, तर काय माहिती आहे कसं टेस्ट आहे हे.
हा ते सॉस सारखं.
त्याच्यानंतर चपात्या मम्मीने थोड्याफार बनवून म्हणजे चपात्या राहू दे असं असं. तर हे पिचको आहे है ना.
ए काय मम्मा?
हम्म, ते काय करते तू?
मी जाऊ दे भरते तिकडे, एक तर मी
ते किती
हम्म.
इतकं आवरलंय सगळं.
त्याच्यानंतर खूप सारे चॉकलेट बाकीचे मी लपवून ठेवलेले आहे, कारण की ह्या दोघांना दोघांना चॉकलेट्स माहिती पडले ना तर खूप खाता खूप सारे एवढेसे चॉकलेट ठेवून दिलेलं लपून, एवढेच वरती ठेवले मी आहे. खूप छान आहे मस्त हे. तर चला मी आता हे सर्व बाजारात ठेवते, तुम्हाला दाखवते एकदम जवळून भाजी. हे करटुले मस्त असे असतात हे करटुले, किती छान ना दिसतंय. हा खाशील ना? रानातले भेटतं का असं? रानातलं भेटत नाही मग खायचं.
शेतात शेतातलं.
रान रान जंगल. मेथी आणि हे चाईचा मोहर. तिसरीला कविता आहे ना, चाईचा मोहर गळ्यात गळसर काय हार, असं ते इतकं छान आहे पोएम. तर हा चाईचा इतका छान लागतो. मी आज टिफिनला हाच घेऊन आली ती, मम्मीने मला डब्याला करून दिलं होतं. ही गावरानी आपल्याला डाळ, मम्मीने डाळ दिली गावरानी मस्त, तर डाळ घेऊन आलेली आहे. आणि हे मनुके, राजमा असं हे सर्व असं घेऊन आलेली आहे.
तर मी गावावरून भाजीपाला आणलेला होता, जर सामान होतं ना ते सर्व मी जागच्या जागी ठेवून घेते. आणि माझी आल्यानंतरची सवय आहे लगेचच मशीनमध्ये कपडे टाकून द्यायचे धुवायला, बा म्हणजे ना लगेचच्या लगेच बॅग आहे ना मोकळी करते मी. आणि सर्व मी काढून घेतलं, मला धुवायचे कपडेसुद्धा मी बाजूला ठेवून घेतले. त्याच्यानंतर हे सर्व साहित्य भाजीपाला काय काय आहे ना ते सर्व फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे. म्हणजे कसं जिथल्या तिथं आवरून घेतलं ना टेन्शन नसतं. तर सर्व हे व्यवस्थित ठेवते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर इथं पाहणार तर लगेच आम्ही स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. तर म्हटलं चला स्वयंपाक करू, कारण की इतका दिवसभरचा प्रवास करू ना खूप थकल्यासारखं होतं, म्हणून मग आता पटकन स्वयंपाक करून घेते. आणि जेवण वगैरे केली का मी लगेच झोपणार आहे, कारण की आता माझ्यामध्ये अजिबात कॅपॅसिटी राहिली नाही. मी सकाळचा प्रवास करून आलेले आणि दिशू घरी होती ना, तर तिला विचारत काय काय केलं काय नाही, काय खाल्लं कोणत्या दिवशी काय, तर तेच तिच्याशी बोलत होते. आणि गप्पा गो क करत करत मी म्हटलं चला स्वयंपाक पण उरकून घेते. तर तेच मी स्वयंपाक बनवते. आणि चला मग आता सर्व आवरते, कारण की खूप थकले मी आज.
थकले मला तर आता झोप लागली असं वाटतं, पण मग मी स्वयंपाक करायला घेतलं. दीदीने हेल्प केली थोडी. मी स्वयंपाक करते, दीदी इथं दिवा लावते आणि दीदींनी मस्त घर आवरून ठेवलं एकदम छान. आता पटकन स्वयंपाक करते आणि चला आता नंतर बोलते मी तुमच्याशी.
तर आज मी तुमच्यासोबत चाईचा मोहर ही रेसिपी शेअर करणार आहे. तर चाईचा मोहर हा ही रानभाजी आहे, तर ही फक्त जंगलामध्ये भेटते आणि त्याच्यामध्ये तीनच साहित्य लागतं. कांदा लागणार आहे आणि लस लसूण, त्याच्यामध्ये आपलं लाल तिखट, मसाले, हळद हे सर्व लागणार आहे. तर कांदा मी इथं मस्त छान कढईमध्ये टाकला आहे फ्राय करण्यासाठी. तर थोडासा ब्राउनिश कांदा होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये आपण जे लसूण लसणाची चटणी कुटून घेतली ना, म्हणजे लाल तिखट, लसूण आणि हळद आणि गरम मसाला ह्या तीन गोष्टी याच्यात मी टाकलेल्या आहे, कुटून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये.
आणि ते चिगाट्या दोन दिवस आपलं ब्रश नाही नीट.
तर असं मग नंतर फ्राय झाला का थोडा मसाला, नंतर लगेच आपल्याला चाईचा मोहर हा टाकायचा आहे. आणि इतकी छान ही रानभाजी आहे, तर ही रानभाजी फक्त जंगलामध्ये मिळते आणि खूप टेस्टी लागते, तुम्ही ट्राय करा. आणि याच्या ही पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि चवीला तर अतिउत्तम आहे, खूप टेस्टी. जर तुम्ही गरम गरम भाकरीसोबत ही खाणार ना, गरम गरम भाजी गरम गरम भाकरी, तर इतकी चविष्ट लागते. तर चला मी आजचा व्हिडिओ इथेच एंड एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.